नमस्कार, मी पूजा, Puja'smagickitchenमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड, खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर soyabeanचे फायदे तर सगळ्यांना माहीतच आहे, पण आपण रोज रोज soyabeanची भाजी खाऊ शकत नाही, रोजच्या आहारात ते घेऊ शकत नाही. मग अशासाठी एक उत्तम पर्याय म्हणजे soyabeanची चटणी. ही चटणी कधी ऐकली नसेल, खाल्ली नसेल तर नक्की बनवून बघा. एकदा बनवली की दोन महिने टिकते, मस्त कुरकुरीत होते, खूप खमंग लागते आणि हिचे फायदे तर खूप आहे, खूप गुणकारी आहे, हे मी नंतर सांगेलच. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
तर ही खमंग
कुरकुरीत चटणी बनवण्यासाठी इथे मी एक लोखंडी तवा घेतला आहे, त्यावर एक चमचाभर इतकं तेल टाकून घेतलं आहे आणि यामध्ये तेल हलकं गरम झालं की कढीपत्ता टाकून घ्यायचा. एक काडी कढीपत्त्याची टाकली आहे आणि त्याबरोबरच वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहे आणि एक छोटा चमचा इतकं जिरं टाकलं आहे. सर्व साहित्य तेलामध्ये मध्यम आचेवर लो टू मीडियम फ्लेमवर अगदी खमंग करून घ्यायचं, म्हणजे कढीपत्त्यामधील सर्व मॉइश्चर निघून जाईल. आणि आता यामध्ये हे soya चंक्स घेतले आहे, एक वाटी फुल भरून इतके soya चंक्स आहे, हे टाकून घ्यायचे आहे. याऐवजी soya ग्रॅन्युल्स मिळाले जे बारीक असतात अगदी, ते वापरले तरी चालणार आहे. आणि अगदी लो फ्लेमवरती छान डाग येईपर्यंत आपल्याला हे अगदी खरपूस होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहे. ही चटणी गुणकारी आहेतच, त्याचबरोबर लोखंडी तव्यावर भाजल्याने यामध्ये आयर्नची देखील आणखीन ॲड होते, भर पडते, त्यामुळे लोखंडी तव्यावर भाजायचं, भाजल्याही छान जातं, चवही छान लागते आणि गुणधर्मही वाढतात. soyabeanमध्ये तसे खूपच गुणधर्म आहे, तुम्हाला माहितीच असेल, ते प्रोटीन, फायबर आणि त्याचबरोबर प्रथिने भरपूर आहे यामध्ये. हे आपल्या केसांच्या आरोग्यासाठी, हाडांच्या मजबूतीसाठी, तसेच हे स्नायू देखील बळकट करतात. हाडं मोडली असेल तर ते जॉईंट होण्यासाठी देखील खूप गुणकारी आहे. त्याचबरोबर या, यामध्ये जे प्रथिने असतात त्यामुळे आपली चयापचयाची क्रिया असते ती वाढते, म्हणजे पचन व्यवस्थित होतं, पचन सुधारतं आणि वेट लॉससाठी शरीरातील चरबी कमी करणं, तेल कमी करणं, तसेच बॅड कोलेस्ट्रॉल जे आहे ज्याची पातळी आहे ती कमी करतं. त्यामुळे soyabean खूप फायदेशीर आहे. पण रोज रोज मसालेदार ग्रेव्हीचे पदार्थ खाऊ शकत नाही, त्यासाठी ही चटणी बनवून ठेवायची. आता ही चटणी आणखीन रुचकर होण्यासाठी दोन चमचे इतके सुक्या खोबऱ्याचे काप टाकले आहे. soya चंक्स छान भाजल्या गेल्यानंतर खोबरे टाकायचं, कारण ते लवकर भाजले जातं. आता याला देखील हलके डाग येऊ द्यायचे आहे, खूप जास्त भाजायचं नाही. आता हे छान भाजल्या गेलं की इथे पुन्हा सेंटरला मी थोडी जागा करून घेतली आणि सगळ्यात शेवटी एक मोठा चमचा इतके तीळ टाकले आहे. तिळाने ही चटणी खूप रुचकर होते, त्याचबरोबर याची व्हॅल्यू देखील वाढते, कारण तिळाने देखील तेल असतं त्यामध्ये जे ऑइल असतं ते आपल्या हाडांच्या बळकटीसाठी खूप छान असतं, त्यामुळे नक्की टाका आणि खूप चवदारही होते. आता हे सर्व साहित्य छान भाजून झालं आहे, थंड करू आणि एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. आता हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं आणि त्यामध्ये एक चमचाभर किंवा चवीप्रमाणे मीठ टाकलं, पाव छोटा चमचा इतकी हळद टाकली आणि दोन मोठे चमचे इतकं लाल तिखट टाकलं आहे. तिखट तुमच्या इच्छेनुसार कमी अधिक करू शकता. आणि soya चंक्स अगदी छान कुरकुरीत झालेले आहे, त्यामुळे मिक्सरचं बटन चालू बंद करत ही चटणी जी आहे ती अशी थोडीशी दरदरीत अशी वाटून घ्यायची आहे, दळून घ्यायची आहे. आता ही मस्त तयार झाली आहे, खमंग असा सुवास याला येत आहे. आता ही आपण पटकन एका वाटीमध्ये काढून घेऊ आणि आणखीन पुन्हा थोडी थंड झाली की एका हवाबंद डब्यात किंवा बरणीमध्ये भरून ठेवायची आणि रोज आहार रोजच्या आहारामध्ये एक एक चमचाभर ही घ्यायची. खूप कुरकुरीत लागते आणि चवीला खूप अप्रतिम लागते आणि त्याचबरोबर तिचे फायदे मी तुम्हाला सांगितलेच आहे. कितीही फायदे असले तरी सगळ्यात मोठा फायदा म्हणजे हे शरीरातील चरबी कमी करतं आणि तेल काढून टाकतं, त्यामुळे ही खूप उत्तम आहे, त्यामुळे सगळ्यांनी खावी. तर आता ही चटणी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता आणि ही चटणी तर मला डोसासोबत देखील खूप आवडते. डोसावरती ही स्प्रेड करून तुम्ही खाऊ शकता, अगदी मस्त क्रिस्पी होते. तर सध्या मी आता इथे ज्वारीची गरमागरम अशी भाकरी घेतलेली आहे. कळण्याची भाकरी घेऊ शकता, बाजरीची, तांदळाची, कुठलीही. यावरती मस्त तेलाची धार टाकायची, मस्त मिक्स करायचं आणि मस्त एक बाईट घ्यायचा. खूप चवदार लागते, नक्की बनवून बघा. कधी खाल्ली नसेल, ऐकली नसेल, नक्की बनवा. कशी झाली प्रतिक्रिया कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि या अगोदर बऱ्याच चटण्यांच्या रेसिपी आणि चटणी पॉकेटची संकल्पना दाखवली आहे, त्याप्रमाणे देखील ही चटणी सर्व करा, मुलांनाही द्या. आणि अशाच मस्त रेसिपी सोप्या आणि हेल्दी पद्धतीने बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.